हाय नमस्कार, मी सुनंदा. कसे आहात? बरीच असणार, बरीच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. मी इथं गॅस पेटून वांगे भाजते. जाळी ठेवली, जाळीवर वांग्यांना थोडंसं तेल लावलं आणि इथं मी गॅसवर असं मस्तपैकी भाजून घेणार आहे. आणि वांगे आपले इथं भाजून झालेले आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता हे थोडंसं आहे ना प्लेटमध्ये काढल्यानंतर पूर्णपणे वांगे आपले इथं भाजले गेले. आता मी प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे वांगे गार होतात तोपर्यंत मी इथं मसाला तयार करून घेणार आहे. तर बघा, मी इथं कांदे, हिरवी मिरची, टमाटे असं कापून घेतलेलं आहे आणि लसणाची वेगळी पेस्ट तयार केलेली आहे. मी अद्रक लसणाची खलबत्त्यामध्ये कुटून वेगळी पेस्ट तयार केलेली आहे. तर हे सगळं इथं चॉपिंग करून घेते मी. जाडसर कापून घेतलेले आहे आणि याच्याने मस्त चॉपिंग होतं. आणि हे टाकले मी इथं कांद्याची पात. कांद्याची पातमुळे भरीत खूप छान लागतं, तर ते सुद्धा मी इथं चॉपिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये पटकन होतं म्हणून पहिले जाडसर कापून घ्यायचे, नंतर याच्यात चॉपिंग करून घ्यायचं. हे बघा, एवढे बी काही बारीक नाही लागणार आहे आपल्याला, एवढंच जाडसर लागणार आहे, कारण तेलामध्ये मस्त फ्राय होऊन जातं ते. आता वांग्यांची साल काढून घेतली मी आणि बघा वांगे मध्ये काय आहे का ते असे चिरा पाडून बघून घेतलं. छानच वांगे आहेत, मध्ये काहीच नाही आहे. नाही तेव्हा कसं किडं वगैरे असतं ना, तर बघूनच घ्यायचे. आणि कारण वांगेच बघून आणले होते मी छान. वांग्याला असं होल कधी राहिलं का मध्ये असतात किडं, पण नाही जर राहिलं ना मग नाही असतात, म्हणून तरीसुद्धा मी बघून घेतलं. आणि त्याला पूर्णपणे असं मॅश करून घ्यायचं आहे. असे आता हे पूर्णपणे असं मस्तपैकी मॅश झालेलं आहे. आता आपल्याला याला साईडमध्ये ठेवायचं आहे. हे मॅश झालं, याला आता मी साईडमध्ये ठेवते. बघा पूर्णपणे मस्तपैकी झालेलं आहे हे. त्यानंतर मी आता इथं गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. ते तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. मी सहसा जास्त तेल वापरत नाही, त्यासाठी मी इथं दोन पड्या तेल घेतलेलं आहे. आणि भरीतला काही जास्त तेल लागत नाही. आणि बघा मी इथं बोंबीलचे तुकडे घेतलेले आहे. बोंबील टाकून भरीत खूपच मस्त लागतं. तर मी आता इथं बोंबील टाकते फ्राय करण्यासाठी. आणि बोंबील पहिले आधी मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचे. तुम्ही कधीतरी केलं असेल किंवा नाही केलं असेल, पण भरीत टाकून बोंबील बोंबील टाकून भरीत जर केलं ना खूपच छान. आणि कितीही आजारी माणूस राहिला ना तर तोंडाची चव पलटून जाते. बोंबील झाले फ्राय, आपल्याला आता इथं हिंग टाकून घ्यायचं आहे.
हा हिंग मी इथं इथं टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चॉपिंग केलेलं सर्व काही साहित्य आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे असं मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे याला. आता ही अद्रक लसणाची पेस्टसुद्धा आपण इथं टाकून घेतलेली आहे. ही पण मस्तपैकी असं फ्राय करून घ्यायची आणि असं परतवत राहायचं आहे थोडा वेळपर्यंत. आणि बारीक केलेलं आहे ना तर लवकरही होऊन जातं हे. तर हे सर्व लटकलेलं पण आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. पूर्ण भांड्याला लटकलेलं होतं ते सुद्धा मी इथं टाकून घेतलं. आणि बघा असं फ्राय करून घ्यायचं आहे मस्तपैकी सर्व. बघा आता लाल झालेलं आहे, हे पूर्णपणे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बोंबील वगैरे सर्व काय मस्त फ्राय झालेलं आहे. आता आपल्याला थोडीशी इथं हळद टाकायची, त्यानंतर चटणी, जास्त काही चटणी टाकलेली नाही मी, थोडी टाकलेली, तिखट फिकट, कारण वांग्यांमध्ये थोडी चटणी कमीच टाकायची. त्यानंतर थोडा मॅगी मसाला टाकला मी इथं आणि मस्त असं ते पण मिक्स करून घेऊया. एकदा जरी बनवणार ना तुम्ही हे भरीत परत परत बनवणार, खूपच छान लागतं. आणि हे पण मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला इथं भरीत टाकायचं आहे. हे छान परतवलं गेलं, भरीतसुद्धा मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि खायला एकच नंबर लागतं हे भरीत. आणि ज्यांच्या घरी नॉनव्हेज चालत असेल त्यांनी नक्की करून बघा, खूपच छान लागतं. आता चवीनुसार मीठ आपल्याला इथं टाकायचं आहे, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा भरीत आपल्या इथं खूपच छान झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण इथं कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ. भरपूर अशी कोथिंबीर मी इथं टाकून घेतली. चला ती सुद्धा आपण आता मिक्स करून घेऊ.
आता आपलं भरीत तिथं झालेलं आहे. मी आता साईडला ठेवते आणि इथं पोकळ्याची भाजी बनवणार आहे मी. आणि ही भाजी आहे ना डिलिव्हरी बायांसाठी खूप छान राहते. बघा, त्याच्यासाठी पण साहित्य घेतले, लसूण, बोंबील, मिरच्या आणि टमाटे एवढं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. आधी बोंबीलच परतवायचे तेलामध्ये हे, आणि त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचे, मिरच्या आणि परतून घ्यायचे. आणि जेव्हा मी हे बोंबील आणते ना तेव्हा स्वच्छ असं मस्त कापून तुकडे करून करूनच भरून देते, म्हणजे कधीही आपल्याला लागलं की असं काढून टाकायला छान राहतं. आता हे सर्व काय असं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आता भाजी मी इथं पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे, काही माती वगैरे काही लागलेलंच असतं ना त्यासाठी, तर ती छान मस्त असं धुतली गेलेली आहे. आता ती भाजी आपल्याला इथं टाकायची आहे, थोडी थोडी टाकायची इथं. एवढी परतून घेतली का मग ती पण भाजी इथं आपल्याला टाकायची. आणि आता आपल्याला इथं गरम पाणी केलेलं आहे ते टाकायचं आहे. गरम पाणी करून मी बादलीमध्ये काढून घेतलं होतं. आणि माझ्याकडे ना दोन बादल्या आहेत अशा छोट्या छोट्या, असं धुवायला त्याला कामास येतात मस्त पाणी काढायला. तर आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि बघूया आपली भाजी छान उकळायला पण लागली आणि शिजून पण गेली. हे बघा. आणि ही भाजी आहे ना बाजरीच्या भाकरचा चुरा करायचा मस्तपैकी असा आणि वरून ही भाजी टाकायची, एकच नंबर. हे बघा, आता पहा इथं पोकळ्याची भाजीसुद्धा आपली झालेली. ही सुद्धा रेसिपी मी तुम्हाला पूर्णपणे दाखवली आहे सविस्तरपणे, तर तुम्ही करू शकता आणि बनवू शकता. डिलिव्हरी बायांसाठी खूप छान. आता मी इथं भाकरी करून घेणार आहे. हे मिक्स पीठ आहे कडधान्याचं आणि डाळीच्या पिठाचं, सर्व काही कडधान्य आणि डाळीचे पीठ सर्व काही मिक्स आहे. ह्याच्यामध्ये नागली, ज्वारी, गहू, तांदूळ, बाजरी, मकई, त्यानंतर डाळी पण मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभरा असं सर्व काही मिक्स पीठ आहे, मूग. तर त्या पिठाच्या भाकरी मी इथं तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी सोप्या असतात त्या भाकरी, पण खायला खूप छान राहतात. आपल्याला शरीरासाठी खूप प्रोटीन भेटतं याच्यामुळे. तर असं वानवड्यामध्येच आलेलं आहे ते, पण मी घरी बनवणार आहे ना, तुम्हाला दाखवणार आहे तो व्हिडिओ. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मी, तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणार आहे मी कसं करतात हे पीठ. तर त्याच्या भाकरी बघा अलगद अशा होतात आणि खूपच छान.
अशा प्रकारे मी या भाकरी पण तुम्हाला बघा करून दाखवते आणि तुटत नाही, मोडत नाही, काहीच नाही. आणि हे पीठ आहे ना असं जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच राहू द्यायचं आहे. आता भाकरला मी पाणी लावते, असं चौफेर सर्वीकडे पाणी लावून घ्यायचं आहे. तावा तापलेला आहे ना, भाकर पटकन झाली. आता ही पण करून घेणार आहे मी भाकर. व्हिडिओ पूर्ण बघत जा ताईंनो. सगळ्या ताई मला छान सपोर्ट करताय, त्यांचे खूप खूप आभार. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा, तुमच्या सपोर्टमुळेच मी इतक्या पुढे आलेली आहे. अजून मला सपोर्ट करा आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. बघा भाकर किती छान फुगते. आता ही पण अशीच थापून घेतली मी. हे बघा एकच नंबर आपली इथं भाकर झालेली. सर्व कडधान्य डाळी मिक्स अशा या भाकरी खायला खूप छान लागतात आणि आपल्या शरीरासाठी खूप छान राहतात. सर्व कडधान्य आपल्या पोटात जातं. आता ही एवढीच भाकर टाकणार आहे मी, ती सुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे. असं पीठ पूर्णपणे मस्त असं रगडून रगडून मऊसूत करून घ्यायचं. आता बघूया आपली ही भाकर पण झाली की काय. ही भाकर थापून झालेली आहे आता. आता बघा ही एवढी भाकर बघून घ्या. आता त्याला पण पलटी मारून दिली आणि बघा ही भाकरसुद्धा किती पटकन अशी फुगून आली वरती, खूपच छान. हे बघा आता भाकरीसुद्धा माझ्या इथं करून झालेल्या आहेत.
आणि जे बी काही ताई माझे व्हिडिओ बघतात त्यांना खूप खूप मनापासून आभार की वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघता. ह्या बघा दोन भाकरी झाल्या, इथं ही तिसरी भाकर शिजते. तर आता ही भाकरसुद्धा शिजण्यात आली, पालथी मारून दिली मी. आता हे आपल्या इथं भाकरीसुद्धा झालेला आहे. तर चला आता जेवणासाठी सर्वजण वाट बघताय. मी आता जेवायला ताट बनवते. आणि या ताईंनो तुम्ही स सुद्धा जेवण करायला. यूट्यूबमुळे मला सर्व काही गोड ताई भेटल्या, खूप मला मनापासून आभार. तर चला मी आता इथं ताट बनवते आणि आज पुरता एवढाच व्हिडिओ. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. पोकळ्याची भाजी, भरीत, बाजरीची भाकर, कांद्याचे डोके आणि निंबू, भरीतमध्ये टाकण्यासाठी निंबू. तर चला भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.